मराठवाड्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे आधुनिक भगीरथ, देशाचे माजी गृहमंत्री सन्माननीय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने डॉक्टर शंकररावजी चव्हाण राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचं मंचाकडे आगमन होत आहे. मी सर्वांना विनंती करतोय, आपण जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचं या ठिकाणी स्वागत करूया.
खासदार अशोकराव चव्हाण यांच्या समोर खासदार वसंतराव चव्हाण समर्थकाची घोषणाबाजी. वाचनालयाच्या उद्घाटन प्रसंगी खासदार वसंतराव चव्हाण यांचे कौन्सिल कोनशिलेवर व बॅनरवर नाव नसल्यामुळं प्रचंड घोषणाबाजी झाली. आपण म्हणतो नावात काय, पण नावासाठी सारं चालू आहे. आणि एकंदरीत या वाचनालयाच्या उद्घाटनाच्या नंतर उद्घाटन करून खासदार वसंतराव चव्हाण निघून गेले. नेमकं काय घोषणा युद्ध झालं, कोणत्या पातळीला राजकारण चाललं आहे हे ऐका त्यांच्याच मुखातून.
असणाऱ्या अभ्यासकाचं लोकार्पण संपन्न झालेले महाराष्ट्राचे लोकनेते, मराठवाड्याचे भूमिपुत्र, राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचा सन्मान करण्याची विनंती मी माजी सभापती किशोर स्वामी साहेब, माजी महापौर सौभाग्यवती शैलजाताई स्वामी आणि श्री दयानंद वाघमारे, माजी नगरसेवक यांना करतोय.
महानगरपालिकेच्या शासकीय पैशातून या ठिकाणी या हे वाचनालय या ठिकाणी बांधलेलं आहे. आज या उद्घाटनाची कार्यक्रम पत्रिका बघितल्यानंतर या ठिकाणी काही लोकांनी या ठिकाणी लोकप्रतिनिधींना डावलण्याचा प्रयत्न केला. त्या संदर्भात काल आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना आणि कमिशनर साहेबांना निवेदन दिलं. त्यानंतर त्यांनी आज पत्रिका सुधारून त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीची नावं टाकली. मागच्या कार्यक्रमामध्ये खासदार साहेबांचं त्या ठिकाणी नाव नव्हतं, माझं स्वतःचं आणि इतर पदे पदाधिकाऱ्यांचंही नव्हतं.
या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकनेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री, मराठवाड्याचे भूमिपुत्र आदरणीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचा सरकारी सत्कार सन्मान या ठिकाणी होतोय.
आज पत्रिका सुधारल्यानंतर ह्या कार्यक्रमाला आम्हाला निमंत्रित करण्यात आलं. खरं म्हणजे आज त्या इमारतीचं उद्घाटन झालं, पण या ठिकाणी जे स्टेज केलेलं आहे, स्वतः त्यांनी स्टेज केलेले, नगरपालिकेचं स्टेज नाही.
यानंतर सन्माननीय खासदार डॉक्टर अजित गोपछडे साहेबांचा सन्मान करण्याची विनंती मी किशोर स्वामी साहेबांना करतो, माजी सभापती.
आणि त्या नगर स्टेजवर सन्माननीय जे पत्रिकेत नावं आहेत त्यांची नावं नाहीत ना फोटो नाहीत, आणि त्या बॅनरवर इतर पदाधिकाऱ्यांची नावं आहेत. म्हणून हा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही या बहिष्कार टाकलेला आहे.
सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, सामान्य कुटुंबातील मुलांना अभ्यासाची उत्तम सोय व्हावी यासाठी शंभर मुलींची या संस्थेचा
आणि काँग्रेस पक्षाच्या.
हा.
आज लोकार्पित होत आहे.
कोणशिलेवर बी तुमचं नाव नाहीये तरी.
कोणशिलेवर जे
कोणशिला.
कोणशीवर नाही ना,
उद्घाटन केलं त्या ठिकाणी नाव.
हा, पण राजकीय दबावामुळे त्यांनी महापालिका असा केला आरोप आहे का?
नाही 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 त्या हो, बिलकुल राजकीय दबावच आहे ना.
कोणाच्या सांगण्यावरून?
आता कमिशनर असतील, बाकी त्यांचे प्रशासनाचे अधिकारी असतील.
यानंतर Nanded उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय मालोजी
तुम्ही तक्रार करणार का मग?
तक्रार तर मी केली, आणखी नाही करणार.
डॉक्टर खरे साहेब यांचा सन्मान करण्याची.
अभ्यासिका अतिशय सुंदर बांधलेली आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री असताना तो निधी देण्यात आलेला होता आणि म्हणून त्या अभ्यासिकेला अभ्यासिकेचे काम अतिशय सुंदर, वातानुकूलित आणि सामान्य लोकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त असं ठरेल.
तर आता उद्घाटन
सर, वसंत चव्हाण यांना बहिष्कार
नाव कोणशिलेवर नाव नसल्यामुळे
मला माहीत नाही, मला काहीच माहीत नाही.
पण कार्यक्रम
ते आले होते हेही मला माहीत नाही आणि बहिष्कार टाकलं हेही मला माहीत नाही.
तुमच्या समोर घोषणाबाजी केली.
शंकरराव चव्हाण maharashtra चे आदर्श, शंकरराव चव्हाण साहेब maharashtra चे आदर्श आहेत आणि त्यांच्या अभ्यासिकेच्या नावानं होत असेल तर अशा पद्धतीने अशोभनीय वाटत
हो हो, त्या त्यांना विचारा, त्यांना विचारा, मला विचारा, विचारा ना, मला फायदा काय, त्यांना विचारलं पाहिजे ना.
घोषणाबाजी पण केले ते.
चांगली गोष्ट, आगे बढो म्हणले ना, आगे बढत क्या आहे.
Marathwada Neta YouTube subscribe करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.